स्वागत आहे आपले maharashtra manthan वृत्तवाहिनीमध्ये. दिवसीय अ, खेळाचं आयोजन इथे ज्ञानदीप शाळा आणि अनुसया वाडोकर शाळा या माध्यमिक शाळा यांच्यातर्फे करण्यात आलं. तर यांचं उद्घाटन जे आहे ते एक अ, क्रिकेटपटू अ, श्री दळवी सर यांच्या यांच्याकडून झालं. तर त्यांच्याकडून काही मोलाचे असे शब्द आपण अ, ऐकून घेऊ. सर, आपण अ, येणाऱ्या पिढीला आणि येणाऱ्या विद्यार्थ्यांना, जो पुढची पिढी आहे त्यांना आपण काय मार्गदर्शन कराल आजच्या या खेळाच्या माध्यमातून?
अ, मुलांना आणि शिक्षकांना हेच सांगेन की आपण जनरली अभ्यासावर जास्त फोकस करतो, पण त्यासोबतच आपल्याला खेळावर पण थोडंफार फोकस कर करायला हवं. अ, जेवढा अभ्यास आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे तेवढंच खेळही इम्पॉर्टंट आहे. आणि स्पेशली जर एखादा एखादा मुलगा किंवा मुलगी एखाद्या स्पोर्ट्समध्ये खरंच अ, चांगला परफॉर्म करत असेल तर आपण नक्कीच त्यांना सपोर्ट करायला हवा. पालकांनी, शिक्षकांनी पर्सनल लेवलला जाऊन त्यांना सपोर्ट करायला हवा, जेणेकरून ते पुढे जाऊन आपल्या अ, शाळेला, जिल्ह्याला आणि स्टेटला रिप्रेझेंट करतील. आणि अ, बाकी हेच सांगेन की स्पोर्ट्स हा आपल्या रेग्युलर लाईफचा एक इम्पॉर्टंट पार्ट आहे. स्पोर्ट्सने फक्त तुमची मेंटलच नाही तर फिजिकल हेल्थ पण खूप इम्प्रूव्ह होते. आणि त्यासाठी आणि या आजच्या तीन दिवसीय स्पर्धांसाठी मी अ, शाळेतल्या विद्यार्थ्यांना अ, शुभेच्छा.
धन्यवाद.
अ, रुपनगर शिक्षण प्रसारक मंडळाचे मी आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली आणि आपल्या तीन दिवस चालणाऱ्या अ, क्रीडा स्पर्धांना अ, मला बोलवण्यात आलं, त्याबद्दल त्यांचं आभार आभार मानतो. आणि पालकांना आणि शिक्षकांना हीच विनंती करतो की आपण जेवढं आपलं फोकस अभ्यासावर असतं तेवढंच आपल्याला प्राधान्य खेळाला पण दिला द्यायला हवं, because खेळ हा पण आपल्या जीवनातला एक अ, अमूल्य घटक आहे. सो एक एक ही विनंती करीन की सत्तर टक्के आपण जर अ, शिक्षणाला प्राधान्य दिलं तर तीस टक्के ऍटलिस्ट मुलांना खेळण्याला प्राधान्य द्यावं.